मित्रांनो नमस्कार. शरद पवारांनी टाकला डाव. शरद पवारांनी भाजपचे 4 आमदार फोडले. बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या घडीची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवारांनी डाव टाकला, भाजपचे हे 4 आमदार फोडले. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रात भाजपने जे घाणेरडं राजकारण केलं, पक्ष फोडले, मात्र जनतेच्या हे लक्षात आलं आणि याची शिक्षा जनतेने लोकसभा निवडणुकीत भाजपला दिलेली आहे. राष्ट्रवादी पक्ष फोडला व अजित पवारांना सोबत घेतलं, मात्र त्याच शरद पवारांनी भाजपला आता धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. शरद पवारांनी भाजपचे 4 आमदार फोडले. पहिले आमदार कोल्हापूरचे आमदार समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर दुसरे आमदार वडगाव शेरीचे आमदार हे नाराज आहेत, ते शरद पवार यांच्या गटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच तिसरे आमदार आहेत हर्षवर्धन पाटील हे देखील नाराज असून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. चौथे आमदार आहेत गोंदियाचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल हे देखील भाजपला सोडचिठ्ठी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा पक्ष फोडून भाजपला आता भाजपच्या अडचणीत वाढ होत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.